नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी अवजार बँक अनुदान योजनेसंबंधित संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत तुम्ही साठ टक्के अनुदान ट्रॅक्टर, ड्रोन, त्यानंतर हार्वेस्टर घेण्यासाठी मिळू शकतात. ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी शेतकरी मित्रांनो. यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, पात्रता, अटी, निकष काय आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या nanaji deshmukh krishi sanjivani प्रकल्प अंतर्गत कृषी अवजार बँक अनुदान योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत गावातील नोंदणीकृत महिला बचत गटांच्या माध्यमातून शेतीसाठी लागणारे अवजारे रेंटल भाडे तत्वावर उपलब्ध करून दिलं जातं. कृषी अवजार बँक अनुदान योजना किंवा या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, पॉवर टिलर, कापणी यंत्र, बी पेरणी अवजारे, रोटावेटर, पॉवर वीडर, त्यानंतर ड्रोन अशा शंभर पेक्षा जास्त मशिनीवर साठ टक्के पर्यंतचं अनुदान दिलं जातं. आता बहुतेक छोटे मध्यम शेतकरी महागडी शेती अवजारे खरेदी करू शकत नाहीत. मजुरी टंचाई, वाढलेला खर्च, कमी वेळात जास्त उत्पादनाची गरज यामुळे आधुनिक यंत्राची गरज वाढते. त्यामुळे सरकारने कृषी अवजार बँक ही योजना पोखरा योजनेअंतर्गत सुरू केलेली असून गावागावात सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेतून शेतकऱ्यांना काय मिळणार तर भाड्याने अवजारे स्वस्तात उपलब्ध होतील, त्यानंतर काम जलद व अचूक पद्धतीने होईल, उत्पादनात वाढ होईल आणि वेळ व मजुरी देखील शेतकऱ्यांची वाढ. आता तुम्हाला माहिती आहे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार जरी कोणतीही योजना राबवत असतात तर त्यामागे काही त्यांचं हित किंवा उद्दिष्ट असतात. तसेच या योजनेचे काय उद्दिष्ट तर शे पेरणीपासून काढणीपर्यंतचं आधुनिक यंत्र भाड्याने उपलब्ध करून देण्याचं जे उद्देश आहे तर राज्य सरकारचा तो उद्देश आहे. त्यानंतर शेतीचं उत्पादकता जे तर ती वाढणार आहे आणि महिलांच्या बचत गटांना रोजगार निर्मिती सुद्धा याच्यामधून मिळणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या योजनेअंतर्गत कोण कोण पात्र आहेत तर राज्यातील फक्त नोंदणीकृत महिला बचत गट म्हणजे एस एच जी गट हे पात्र असतील. त्यानंतर गटामध्ये वेगवेगळ्या कुटुंबातील किमान दहा महिला सदस्य असणं गरजेचं आहे. ज्या गटाने पूर्वी कधी अवजार बँक घेतली नाही तर त्या गटासाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर गटाकडे दहा हेक्टर प्रति दिवस सेवा देण्याची क्षमता असणं गरजेचं आहे. सर्व सदस्यांचे बँक खाते हे सक्रिय असणं गरजेचं आहे आणि एस एच जीची F P O D B T पोर्टलवर नोंदणी आवश्यक राहणार आहे. आणि ज्या महिला बचत गटांचा गट असेल तर त्यांच्याकडे हे डॉक्युमेंट असतील. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अनुदान किती आणि कसं मिळेल तर एकूण प्रकल्पाच्या साठ टक्केपर्यंत अनुदान तुम्हाला दिलं जातं. कमाल अनुदान मर्यादा चोवीस लाख पर्यंत आहे. यात तुम्हाला प्रकल्प खर्च जरी तुमचा वीस लाख असेल तर यात तुम्हाला अनुदान साठ टक्के म्हणजेच बारा लाख रुपये मिळेल आणि बचत गटांना तुम्हाला किती भरावा लागेल तर आठ लाख रुपये भरावा लागेल. एक्झाम्पल चाळीस लाख रुपये तुमचा प्रकल्प अहवाल असेल त्यात चोवीस लाख तुम्हाला अनुदान येईल आणि सोळा लाख तुम्हाला स्वतःला किंवा बँक कर्ज तुम्ही घेऊ शकता. आता यात कोणकोणते अवजारे तुम्ही घेऊ शकतात? यात two W D, four W D मॉडेलचे जे ट्रॅक्टर आहेत ते, त्यानंतर कमाल अनुदान यात तुम्हाला सात ते आठ लाख रुपयेपर्यंतचं तुम्हाला अनुदान मिळू शकतं. त्यानंतर पुढचं हे पॉवर टिलरसाठी तुम्ही अकरा एच पीपर्यंत घेऊ शकतात, यात अनुदान तुम्हाला दीड लाख रुपयेपर्यंत मिळू शकतात. त्यानंतर कंबाईन हार्वेस्टर तुम्ही घेऊ शकतात, सेल्फ प्रोपेलेड, त्यानंतर ट्रॅक्टर ऑपरेटेड किंवा अनुदान याच्यामध्ये बारा लाख ते पंधरा लाख रुपयेपर्यंत तुम्हाला हार्वेस्टर घेण्यासाठी मिळू शकतं. त्यानंतर कापणीचे जे यंत्र असतात तर त्यात तुम्हाला तीन ते साडेतीन लाख रुपयेपर्यंतचं अनुदान मिळू शकतं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे किसान जो ड्रोन आहे स्प्रे, तर तो त्यातही तुम्हाला सहा लाख रुपयेपर्यंतचं अनुदान मिळू शकतं. तर वेगवेगळ्या असे शंभरहून कृषी यांत्रिकरण अंतर्गत जे अवजारे असतात तर ते अवजारे इथं समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्या अवजारांची लिस्ट तुम्ही पाहू शकतात. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याला तुम्हाला जरी अर्ज करायचा आहे तर अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे? तर महिला बचत गटाची जी नोंदणी ती ती पोर्टलवर जाणं झाले असणं गरजेचं आहे. ते म्हणजे कोणतं पोर्टल, तर F P O D B T पोर्टलवर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. ही त्या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लागतील, जसे की एस एच जी नोंदणी प्रमाणपत्र, सदस्यांची K Y C, bank passbook, D R P detail project report, उपकरणाची निवड आणि कोटेशन जे तुम्ही घेताय तर त्याचं कोटेशन तुम्हाला लागेल. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एका गावामधून जरी मल्टिपल अर्ज गेले असतील तर तिथे तुम्हाला लॉटरी पद्धत होईल. लॉटरी पद्धतीने ज्याचा नंबर लागेल तर त्याला या कृषी बँक अवजारे योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात येईल. आता याच्या काही महत्त्वाच्या अटी त्या म्हणजे अवजारे सहा वर्ष विक्री किंवा बदल त्यात करता येणार नाही. तुम्हाला सर्व उपकरणांना आर टी ओ नोंदणी जिथे लागू असेल तर करावी लागेल. लेसर कट कोड जी प्लेट आहे तर ती मेटल प्लेट याच्यावर असेल. त्यानंतर अवजारे भाड्याने देण्यासाठी उचित दर सूची तुम्हाला बोर्डावर द्यावी लागेल. एकंदरीत जे रोजगार निर्मितीसाठी राज्य सरकारने या योजनेअंतर्गत भर दिलेली, जे शेतकरी मित्र अवजारे घेऊ शकत नाही तर अशा शेतकरी मित्रांना बचत गटामार्फत अवजारे उपलब्ध करून देण्यात येईल आणि बचत गट ते अवजारे भाडे तत्वावर देतील, जेणेकरून शेतकऱ्याचाही फायदा होईल, बचत गटाचाही फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने ही कृषी बँक अवजारे योजना राज्य सरकारने पोखरा योजनेअंतर्गत सुरू केलेली. या संबंधित काही अजून तुम्हाला प्रश्न असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला बचत गटांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.